रस्ते अपघातात रोज बळी जात आहेत. नृसिंहवाडी कुरुंदवाड रस्त्यावर हॉटेल ड्रीम विलेजजवळ रविवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास अपघात झाला. चालक रमेश कुंभार यांचा चारचाकी गाडीवरील ताबा सुटला, त्यामुळे गाडी खांबाला आणि झाडाला धडकली. या अपघातात कुंभार यांच्या गाडीत मागच्या सीटवर बसलेल्या पन्नास वर्षाच्या प्रकाश दत्ता कांबळे यांचा मृत्यू झाला. अपघातानंतर गाडी चालक रमेश कुंभारला संतप्त जमावानं मारहाण करत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. मिरजमधील रमेश कुंभार हे आपल्या चारचाकी गाडीतून दोन मित्रांना घेऊन सैनिक टाकळी इथं गेले होते. रविवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास ते कुरुंदवाड नृसिंहवाडी पुलावरून येत होते. रमेश कुंभार यांचं भरधाव गाडीवरील नियंत्रण सुटलं. हॉटेल ड्रीम विलेजजवळ आल्यावर गाडी लाईटच्या खांबावर आणि झाडाला धडकली. त्यानंतर पार्किंगमध्ये लावलेल्या शुभम गवंडी यांच्या गाडीलाही कुंभार यांच्या गाडीनं धडक दिली. या अपघातात रमेश कुंभार यांचे मित्र आणि गाडीत मागील बाजूस बसलेले प्रकाश कांबळे यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्यानं ते जागीच ठार झाले. अपघातानंतर ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. गाडी मालक रमेश कुंभार याला जमावानं चोप दिला. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी शिरोळ ग्रामीण रुग्णालयात पाठवला. हॉटेल ड्रीम विलेज परिसरात नेहमी गर्दी असते. सुदैवानं रविवारी रात्री हॉटेल परिसरात कुणी उभारलं नव्हतं, त्यामुळं अनर्थ टळला. मात्र या अपघातात रमेश कुंभार यांच्या गाडीतील आणखी एक व्यक्ती जखमी झाल्याचं समजतंय.